नमस्कार सर्वांना, आपल्या आवडत्या चॅनलवरती म्हणजेच Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कायम तुम्हा सर्वांना खूप महत्त्वाची व उपयुक्त माहिती देण्याचा माझा प्रयत्न असतो. तर चॅनलवर नवीन असणारे या Uttung Bharari या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व घंटीचा बेल आयकन जो असतो, घंटीचा बटन जो बेल आयकन असतो त्याला ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या, म्हणजे कुठल्याही माहिती संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला सहज मिळतील. तर पाहूया आज काय आजच्या माहितीमध्ये काय पाहायचं आहे. आपण 3 ते 6 वर्षाच्या लाभार्थींचे अगोदर प्रोफाईलमध्ये जाऊन शाळा जर निवडलेलं असलं, ती लाभार्थी जर इंग्लिश स्कूलला किंवा इतर शाळेला जर जात असेल तर त्याला शाळा मग निवडल्यानंतर ते लाभार्थी आपल्या पोषण ट्रॅकर हजेरी पोषण आहारासाठी ते दर्शवत नाही. आता ते जर लाभार्थी पूर्वी जात होता म्हणून तुम्ही शाळा निवडलेला असाल किंवा आता ते लाभार्थी इंग्लिश स्कूलला न जाता किंवा इतर शाळेतून तुमच्या अंगणवाडीमध्ये जर तो दररोज येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं सध्या तर तुम्हाला SNP साठी इच्छुक नाही असं दर्शवत असेल तर तुम्हाला अगोदर ते रिक्वेस्ट पाठवावं लागेल. तुमच्या पर्यवेक्षिका मॅडमना, सुपरवायझर मॅडमना तो रिक्वेस्ट पाठवावा लागेल. त्यानंतर ते लाभार्थी आपल्या यादीमध्ये येईल. ते रिक्वेस्ट मॅडमनी ॲक्सेप्ट करून तिथून प्रोफाईलमध्ये अपडेट केली की मग तुम्हाला यादीमध्ये ते लाभार्थीचं नाव पूर्णपणे दिसेल. तर तो रिक्वेस्ट कसा पाठवायचा ते पाहूया. तर सर्वप्रथम तुम्हाला 3 ते 6 वर्षाच्या या लाभार्थी यादीमध्ये जायचं. आता तुम्ही इथे 3 ते 6 वर्षाच्या लाभार्थी मॉड्यूलमध्ये आपण आलेले आहोत. तर यापैकी तुमचा कुठला लाभार्थी SNP साठी इच्छुक नाही त्या लाभार्थीला क्लिक करून पुढील प्रोसेस करायचा आहे. तर मी तुम्हाला इथे करून दाखवते. तर या लाभार्थीला मी क्लिक करणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे ज्या 3 ते 6 वर्षाच्या लाभार्थ्यांचं रिक्वेस्ट तुम्हाला पाठवायचं आहे त्या लाभार्थींच्या इथे प्रोफाईल 3 डॉट्स असतात ना इथे, त्या 3 डॉट्सला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. तुम्ही इथे पाहू शकता 1 नंबरला प्रोफाईल अपडेट करा, वाढ किंवा वाढ आणि पौष्टिक तपशील जोडा, वाढीचं देखरेख, लसीकरण तपशील जोडा, ABHA तयार करा, पुनःप्राप्त करा, हे इथं क्रिएट रेट्रीज अपार ID, तात्पुरते स्थलांतर. त्याच्यानंतर जो येईल THR HCM या ठिकाणी त्याला क्लिक करायचं. आपण करूया.
तर तुमच्यासमोर असा इंटरफेस आलेला आहे. तर हा लाभार्थी इंग्लिश स्कूलला पूर्वी जात होता किंवा इतर शाळेत जात होता. आता जर तो आपल्या अंगणवाडीत येत असेल तर इथं SNP साठी इच्छुक नाही तर दाखवत आहे, तर आपल्याला रिक्वेस्ट पाठवायचा आहे. तर तो रिक्वेस्ट या ठिकाणी इथे तुम्ही पाहू शकता. काय नाही, खूप सोपं आहे. इथं सेंड रिक्वेस्ट म्हणून आहे, त्याला क्लिक करायचा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला THR HCM option change request successfully submitted असं तुम्हाला येईल. ठीक आहे म्हणून तुम्ही आता इथे सबमिट करायचं. तुमचं जे रिक्वेस्ट आहे का तुमच्या सुपरवायझर मॅडमना किंवा तुमच्या पर्यवेक्षका मॅडमना तो रिक्वेस्ट पाठवले गेलेला आहे. त्यानंतर त्या मॅडमने तिथून ॲक्सेप्ट केले ना, मग तुमचा तो लाभार्थी SNP साठी इच्छुक नाही जे येत होतं ते न येता आहारासाठी तुम्हाला हजेरीवरती तुमच्या पोषण ट्रॅकरवरती तो दिसेल लाभार्थी. तर अशा प्रकारे पोषण ट्रॅकरवरती रिक्वेस्ट कसं पाठवायचं त्या संदर्भात आपण माहिती पाहिलेली आहोत. तर माहिती कशी वाटली, हा उपयुक्त माहिती आहे, तर इतर ताईंना हा महत्त्वाची माहिती असल्यामुळे शेअर करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. सर्व ताईंचं मनपूर्वक धन्यवाद.